Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून 17 किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून 5 किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स 200 रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त 2% कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या 50 महिन्यात. संपर्कासाठी 9823027461.
नशिराबाद येथे श्री ज्ञानेश्वरी पारायण महोत्सवाची गावातून भव्य शोभायात्रा काढून जल्लोषात सांगता करण्यात आली. यावेळी भव्य शोभायात्रेमध्ये सजीव आरास पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. या संदर्भात पाहूयात आपण एक विशेष वृत्तांत.
नशिराबाद येथे मंगलवाद्यासह ज्ञानेश्वर माऊली आणि तुकारामांचा जयघोष करीत हजारो भाविकांच्या सहभागात नशिराबाद येथे रविवारी ज्ञानेश्वर पारायण महोत्सवाची भव्य शोभायात्रेने जल्लोषात सांगता झाली. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या लोकउत्सवात सजीव आरास, फुगड्या, पालखीचा आनंद घेत भाविक भक्तिरसात न्हावून निघाले होते. सुमारे 1.5 किलोमीटर लांब अशी प्रचंड शोभायात्रा होती. सामाजिक व धार्मिक एकात्मतेचे प्रतीक असलेल्या या कीर्तन सप्ताह व ज्ञानेश्वर पारायण महोत्सवाला गेल्या 3 दशकापूर्वीची परंपरा आहे. रविवारी महोत्सवाच्या सांगतेनिमित्त श्रीच्या मूर्तीस महापूजा व अभिषेक करण्यात आला.
नोरा भाऊ बेंडर कुठे आहे? त्यांनी इकडे यायचं आहे. नोरा भाऊ,
त्यांचा दुसऱ्या
नोरा भैया.
माझ्या बाजूला सारखा सारखा ज्ञानोबा माऊली तुकाराम, राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधे राधे. गड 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 गड. चला चला चला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, राधे कृष्ण गोपाल. वा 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 वा, रे, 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 रे. चला पिका बाजूला जरा गेला. राधे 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 वा रे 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 रे. अरे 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 गड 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 राधे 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 ओ राधे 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 गड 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 राधे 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 चला.
बाहेरगावून आलेली मंडळी सर्वांना आग्रहाची नम्र विनंती आहे. दिंडी सोहळा आटोपल्यावर आठवडे बाजारामध्ये आपण सर्वांनी माऊलीच्या महाप्रसादाचा लाभ घ्यावायचा आहे. नशिराबाद वासी ज्ञानेश्वर माऊली भक्त या सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
खुशखबरी, अपनी सभी समस्याओं का घर बैठे समाधान करवाइए.
भारत सरकार द्वारा मान्यता प्राप्त रजिस्टर नंबर 3522.
बाबा बशीर खान जी 27 बार गोल्ड मेडलिस्ट, खुला चैलेंज.
11 घंटों में 101% गारंटी.
ऑल इंडिया खुला चैलेंज. कोई ज्योतिष, पंडित, तांत्रिक, सूफी मेरे किए काम को काटे या मेरे से पहले काम कर दे, उसे मुंह मांगा इनाम मिलेगा.
हर इलम की शक्ति मेरे पास.
मन चाहा वशीकरण, मूठ करनी, कारोबार में बाधा, नौकरी प्रमोशन, शादी में रुकावट, विदेश यात्रा, फिल्म करियर, संतान प्राप्ति, दुश्मन एवं शैतान से तुरंत छुटकारा, प्रेम विवाह, जमीन जायदाद झगड़ा, गड़ा धन निकलवाए, कोर्ट केस, तलाक.
स्पेशलिस्ट वशीकरण मुठ करने कारोबार.
एक बार सेवा का मौका अवश्य दे. बाबा बशीर खान जी. संपर्क 9759025582.